ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नवी मुंबईत उडता पंजाबची पुनरावृत्ती, कोपरी गावात पोलिसांची मोठी कारवाई. नवी मुंबई पोलिसांनी कोपरी गावात गुप्त माहितीच्या आधारे टाकलेल्या धाडीत तब्बल एक कोटी छत्तीस लाख रुपये किमतीचे हिरॉइन जप्त केलं आहे. चौतीस वर्षीय विक्रमसिंह अमरसिंह या तरुणाला ताब्यात घेण्यात आलं असून त्याच्याकडून दोनशे ग्रॅमपेक्षा अधिक ड्रग्ज पोलिसांनी जप्त केलं आहे.
मागील काही दिवसापासून ड्रग्ज विक्रीबाबत मिळालेल्या सततच्या माहितीनंतर अंमली पदार्थ विभागाने या परिसरात सापळा रचला. चौकशीत उघड झालं की हे ड्रग्ज पंजाबमधून रेल्वे आणि ट्रकद्वारे महाराष्ट्रात आणले जात होते आणि नवी मुंबईसह राज्यातील विविध भागात तरुणांना विकले जात होते. एक आरोपी अटकेत असला तरी या रॅकेटमध्ये अनेक जण सामील असल्याचा संशय असून पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. ड्रग्जमुक्त नवी मुंबई हे अभियान सुरू असतानाही अशा मोठ्या प्रमाणावर अंमली पदार्थाची तस्करी सुरू असल्याने प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे.